ज्येष्ठ भारतीय खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन. वयाच्या 86व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं पुण्यात राहत्या घरी निधन झालं. ते 86 वर्षाचे होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचा खगोलशास्त्रातील अधिकार मान्य झाला होता. तसेच जयंत नारळीकर तेवढ्याच रसाळ भाषेत मराठी विज्ञानकथा लिहिण्यासाठी देखील लोकप्रिय होते. कॅम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेतल्यावर ते भारतात परतले. आधी टाटा मूलभूत संशोधन संस्थेत त्यांनी काम केलं. त्यानंतर आयुका संस्थेच्या उभारणीत त्यांचा सिंहाचा वाटा राहिला आहे. 2021मध्ये नाशिकमध्ये झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. पहाटेच्या झोपेतच त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टर नारळीकर यांचा जन्म कोल्हापूर येथे 19 जुलै 1938 रोजी झाला. त्यांचे वडील रँगलर विष्णू वासुदेव नारळीकर हे प्रसिद्ध गणिततज्ज्ञ आणि वाराणसीच्या बनारस हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे प्रमुख होते. तर आई सुमती विष्णू नारळीकर या संस्कृत विदुषी होत्या. शालेय शिक्षण वाराणसी येथे झाल्यानंतर विज्ञान शाखेची पदवी त्यांनी प्राप्त केली. उच्च शिक्षणासाठी ब्रिटनमधील कॅम्ब्रिज गाठल्यानंतर त्यांनी BA, MA आणि PhD पदवी मिळवली. याशिवाय रँगलर ही पदवी मिळवली. खगोलशास्त्राचे टायसन मेडल, स्मिथ पुरस्कार व इतर अनेक बक्षिसे त्यांनी पटकावली. अंतराळातील भस्मासूर, अंतराळातील स्फोट, अभयारण्य, चला जाऊ अवकाश सफरीला, टाईम मशीनची किमया, प्रेषित, यक्षांची देणगी, याला जीवन ऐसे नाव, वामन परत न आला, व्हायरस, नारळीकरांची इत्यादी पुस्तकेही प्रसिद्ध आहेत. तसेच अंतराळ आणि विज्ञान, आकाशाशी जडले नाते, गणितातील गमतीजमती, नभात हसरे तारे, नव्या सहस्त्रकाचे नवे विज्ञान, विश्वाची रचना, विज्ञान आणि वैज्ञानिक, विज्ञान गंगेची अवखळ वळणे, विज्ञानाची गरुड झेप, विज्ञानाचे रचयिते, सूर्याचा प्रकोप, चार नगरातले माझे विश्व, जयंत नारळीकरांची इत्यादी साहित्य संपदासुद्धा प्रसिद्ध आहे. तसेच 2004 साली पद्मविभूषण आणि 2010चा महाराष्ट्र भूषणसुद्धा नारळीकरांच्या नावे आहे. मंडल न्यूजतर्फे ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.